श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत प्रभावी असा angarki चतुर्थीला करण्याचा मुलांसाठीचा उपाय बघणार आहोत. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 108 हिरवे मूग लागणार आहेत आणि एक हिरव्या रंगाचं कापड लागणार आहे. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे आणि याने कोणकोणत्या इच्छा पूर्ण होणार आहे ही सर्व माहिती आपण बघणार आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहे गणेशजी म्हणजे गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. मुलांना करिअरमध्ये यश मिळत नसेल किंवा मुलं अभ्यास करत नसतील तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा मुलांच्या इतरही बाबतींमध्ये किंवा मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. परंतु मुलांसाठी जर तुम्ही हा उपाय केला तर तो 100% सफल ठरतो. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यामध्ये ही angarki sankashtichaturthi आलेली आहे. अंगारकीला व्रत उपवास करून विघ्नहर्ता गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी व्रत असतं, परंतु या गणेशासोबत आपण चंद्राचीही पूजा करत असतो आणि जर चंद्राची पूजा आपण केली नाही तर त्याशिवाय आपलं व्रतसुद्धा अपूर्ण राहतं. आणि या वेळेची जी चतुर्थी आलेली आहे ती आहे angarki sankashtichaturthi. मंगळवारच्या दिवशी आलेली जी चतुर्थी असते तर तिला angarki sankashtichaturthi म्हटलं जातं. आणि या दिवशी चंद्रोदय उशिरा होईल, त्यामुळे उपवास करणाऱ्यांना चंद्र उगवण्याची वाट यावर्षी बघावी लागणार आहे. तर चंद्राला अर्घ्य दिल्याशिवाय ही पूजा सफल होत नाही. यावर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी ही मंगळवार दिनांक 25 जून रोजी पहाटे 1:23 सुरू होणार आहे आणि 25 जून रोजी रात्री 11:10 संपणार आहे. angarki चतुर्थी ही उदय तिथीनुसार 25 जून रोजीच पाळण्यात येणार आहे. या दिवशी पहाटे 2:32 पर्यंत श्रवण नक्षत्र आहे. त्या दिवशी ब्रह्ममुहूर्त 4:05 तर 4:45 असणार आहे आणि अभिजित मुहूर्त 11:56 ते 12:52 पर्यंत असणार आहे. परंतु हा जो दिवस आहे तो संपूर्ण दिवस शुभ असतो आणि त्याच्यामुळे मुहूर्त न बघताही तुम्ही या दिवसामध्ये हा उपाय जो आहे तो करू शकता. तर आपल्याला काय उपाय करायचा आहे? angarki sankashtichaturthi, तुम्ही जर चतुर्थीचं व्रत करत नसाल तर या दिवसापासून तुम्ही चतुर्थीचं व्रत करायला सुरुवात करू शकता. आणि जे कोणी व्रत करतच नाही म्हणजे चतुर्थीचं व्रत तुम्ही 6 महिन्यांमध्ये करत नसाल, परंतु जी angarki चतुर्थी 6 महिन्यांतून एकदा येते अशा चतुर्थीला जर व्रत केलं तर संपूर्ण चतुर्थी केल्याचं व्रत जे आहे, फळ जे आहे ते आपल्याला मिळतं असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे आपण 25 जून रोजी येणाऱ्या angarki sankashti चतुर्थीचं व्रत हे करायचं आहे. आणि ही चतुर्थी जी आहे त्या दिवशी चंद्रोदय जो आहे तो 10:27 होणार आहे. तेव्हा चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे आणि मगच आपलं व्रत जे आहे ते पूर्ण होणार आहे. आता सकाळी उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करण्याच्या वेळीच आपल्याला हा उपाय करून घ्यायचा आहे. तर प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच. तर आपण गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती स्वच्छ करून घ्यायची आहे. पंचामृताने, दुधाने, पाण्याने आपल्याला गणपती बाप्पांना स्नान घालून घ्यायचं आहे किंवा मग अभिषेक घालून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ करायची आहे आणि त्यांचं पूजन करायचं आहे. हे पूजन करत असताना त्यांना आपल्याला दुर्वा वाहायच्या आहेत. त्याचबरोबर जास्वंदीचं फूल असेल तर अतिशय उत्तम, कारण जास्वंदीचं फूल गणपती बाप्पांना खूप आवडतं. आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, तुम्हाला जर शक्य असेल तर कोणती गोड मिठाई तुम्ही आणू शकता, पण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने आपण गंध, अक्षदा वगैरे वाहून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे, नैवेद्य ठेवायचा आहे आणि आपल्याला उपायाला सुरुवात करायची आहे. हा जो उपाय आहे हा करण्यासाठी आपल्याला 108 हिरवे मूग लागणार आहे. एक एक मूग ठेवत असताना आपण एक कपडा जो घेतलेला आहे हिरव्या रंगाचा तो गणपती बाप्पांसमोर ठेवायचा. दिवा लावलेला असावा, अगरबत्ती लावलेली असावी. याच्यानंतर हा उपाय करायचा आहे आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा एक एक दाणा ठेवत ठेवत आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. हे दाणे जे आहेत ते आपल्याला त्या हिरव्या पोटलीमध्ये, हिरव्या कपड्यामध्ये ठेवायचे आहेत. ही पोटली बनवायची आहे आणि ही गणपती बाप्पांसमोर दिवसभर ठेवायची आहे. संध्याकाळी जेव्हा आपली मुलं झोपतात त्यावेळी आपल्या मुलांच्या उशीखाली आपल्याला ही पोटली जी आहे ती ठेवायची आहे. लक्षात ठेवा, एक मुलं असेल तर एक पोटली बनवा, दोन मुलं असतील तर दोन वेगवेगळ्या पोटल्या बनवा. अशा पद्धतीने प्रत्येकासाठी सेपरेट सेपरेट अशी पोटली बनवून घ्यायची आहे, मुलांच्या उशाखाली ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही उठता, सकाळी उठल्यानंतर तर बुधवार असणार आहे. बुधवार हा गणपती बाप्पांचा वार मानला जातो. तर या दिवशी काय करायचं, स्वच्छ आंघोळ करायची आणि ही जी पोटली आहे ती आपण आपल्या मुलांना घेऊन गेला तरीसुद्धा चालेल, घेऊन नाही गेला तरीसुद्धा चालेल. जिथे कुठे गणपतीचं मंदिर असेल तर तिथे आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. गणपती बाप्पांच्या चरणी ही पोटली ठेवायची आहे आणि आपली जी काही इच्छा असेल ती मनामध्ये असायला हवी आणि गणपती बाप्पांना सांगायची आहे की मुलांचं करिअरबद्दल किंवा अभ्यास करत नाही आहे किंवा इतर गोष्टींमध्ये त्यांना इतर गोष्टी करता याव्यात, जसं की वेगवेगळे क्लासेस लावलेले असतील त्याच्यामध्ये त्यांना चांगली गुणवत्ता मिळावी, तर अशा पद्धतीच्या ज्या काही इच्छा असतील त्या तुम्ही व्यक्त करायच्या आहे. जेव्हा तुम्ही पोटली बनवत असता तेव्हासुद्धा आणि जेव्हा ती गणपती बाप्पांसमोर ठेवता, गणपती मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पांसमोर ही पोटली आपल्याला ठेवायची आहे आणि घरी निघून यायचं आहे. या दिवशीसुद्धा गणपती बाप्पांसाठी तुम्ही नैवेद्य म्हणून मोदक घेऊन जाऊ शकता. शक्य नसेल तर काही हरकत नाही, नाही नेलं तरी, पण गणपती बाप्पांना दुर्वा असेल, फुलं असेल तर ते आपण घेऊन जायचं आहे आणि ती पोटली गणपती बाप्पांच्या चरणी आपल्याला ठेवून यायची आहे. दोन मुलं असतील तर दोन पोटल्या तुम्हाला बनवायच्या आहे. असा अत्यंत सोपा आणि अत्यंत प्रभावी असा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी या angarki चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. याच्यामुळे चांगलं फळ मिळतं, मुलांची करिअरमध्ये ग्रोथ होते, प्रगती होते आणि संपूर्ण कुटुंबातील अडचणीसुद्धा दूर होतात. तर अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तो प्रत्येकाने नक्की करा आणि हे angarki संकष्टी चतुर्थीचं व्रतसुद्धा प्रत्येकाने करा. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.